आपण बघत आहात MKM news 24.
Arjun मोर विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले यांनी आज बोधगया इथं येऊन आपले उपासक आणि उपासक त्यांचे जे फाउंडेशनच्या वतीने आलेले आहेत त्यांच्या मार्फत आज पूजा. सांगाल तर आजच्या आपल्या कार्यक्रमात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी आज सगळेजण आपण एकत्रित आलेलो आहोत आणि या महाबोधी महाविहार टेम्पलमध्ये वंदनीय भंते हर्षबोधी यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि ऑल इंडिया भिक्षू संघाचे सचिव यांच्या माध्यमातून या ठिकाणी महाबोधी टेम्पलमध्ये सकाळी 8:30 वाजता अनेक देशांच्या भंतेजींसोबत या ठिकाणी महापूजेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी जपान, थायलंड आणि इतर देशातून आलेले बौद्ध भिक्खूंचा त्या ठिकाणी आशीर्वाद घेण्यात आला आणि ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या वृक्षाच्या खाली सगळ्यांनी सामूहिक वंदना केली आणि ऑल इंडिया भिक्खू संघाचे सचिव भंतेजीनं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि भंते हर्षबोधी यांच्या माध्यमातून या ठिकाणी या सामूहिक पूजेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आला आणि त्या ठिकाणी 10-15 मिनिटं सगळ्यांनी ध्यानस्थ राहून ज्या ठिकाणी परमपूज्य तथागत भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती त्या बोधिवृक्षाच्या खाली बसून सगळ्यांनी त्या ठिकाणी ध्यान केलं आणि हा अत्यंत परमोच्च असा आनंद सगळ्यांना या ठिकाणी प्राप्त झाला. ही संधी राजकुमार बडोले फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्यांना प्राप्त झाली. त्यामुळे सगळ्यांच्या वतीने आम्ही ठिकाणी वंदनीय भंतेजींचं, भंते संघाचं आणि आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद देतो. Thank you.